वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. विनापरवाना कीटकनाशके छापा टाकून पकडले. आडगाव पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक व कृषी विभागाची संयुक्त कारवाई. दिनांक 1 जून 2025 रोजी कृषी विभागाच्या नाशिक जिल्हा भरारी पथकाने पोलिसांच्या मदतीने छापा टाकून सुमारे 7 लाख रुपये किमतीचे आंबा व केळी पिकाला वापरले जाणारे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा बिगर नोंदणीकृत कीटकनाशक साठा जप्त केला आहे. संशयित किशोर एकनाथ ठाकूर हा विना परवाना कीटकनाशकांची विक्री करत असल्याबाबतची माहिती डॉक्टर जगन भाऊराव सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, नाशिक यांना मिळाली होती. तसेच ही माहिती आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांना देण्यात आली होती. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, अक्षय गोसावी यांच्यासोबत डॉक्टर सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, नाशिक यांनी स्वतः बनावट ग्राहक बनून संशयितास 100 लिटर पॅक्लोबुट्रेझॉल या बिगर नोंदणीकृत कीटकनाशकाची मागणी केली असता त्याने पवित्रम हॉटेल नांदूर नाका ते जत्रा हॉटेल बायपास रस्त्यावर वाहन क्रमांक MH 15 HU 3511 मधून डिलिव्हरी देत असताना कृषी विभागाच्या भरारी पथकाने छापा टाकून सदरचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई माननीय सुनील बोरकर, संचालक, महाराष्ट्र राज्य, माननीय प्रवीण देशमुख, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी, महाराष्ट्र राज्य, सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक, नाशिक विभाग, नाशिक, अभिमन्यू काशी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा भरारी पथकातले सदस्य संजय शेवाळे, कृषी विकास अधिकारी, नाशिक, राहुल अहिरे, कृषी अधिकारी, पंचायत समिती यांच्यासोबत आडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, गुन्हे शोध पथकाचे दादासाहेब वाघ, अक्षय गोसावी, शिवाजी आव्हाड यांनी केले. डॉक्टर जगन भाऊराव सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, नाशिक यांनी कीटकनाशक कायदा 1968 व कीटकनाशक नियम 1971 तसेच पर्यावरण संरक्षण कायदा 1986 अन्वये संशयित किशोर ठाकूर याच्या विरोधात आडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निकम करीत आहेत. नाशिक विभागातील शेतकरी बांधवांनी परवानाधारक विक्रेत्याकडूनच कृषी निविष्ठांची खरेदी करावी, तसेच विनापरवाना कृषी निविष्ठा विकणाऱ्या इसमांची नावे जिल्हा भरारी पथकाच्या सदस्यांना द्यावीत, असे आवाहन सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक, नाशिक विभाग, नाशिक यांनी केले आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.